जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं मी मधुरा जाधव पुन्हा एकदा स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. दररोजप्रमाणे आज आपलं 36वं लेक्चर चालू आहे. तर आतापर्यंतच्या सगळ्या लेक्चरमध्ये आणि आता याच्या पुढच्याही लेक्चरमध्ये आपण जे प्रश्न घेणार आहोत ते पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये विचारलेलेच प्रश्न आहेत, त्यामुळे ते प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत. ओके, सध्या रेकॉर्डेड लेक्चर जात आहेत. टाइम जरी कमी घेतलेला असेल, कारण टाइम यासाठी कमी आहे की आमच्याकडे ऑलरेडी 2 कॅमेरा होते, एक कॅमेरा खराब झाला, दुसरा कॅमेरा आहे, तर त्यामध्ये आम्हाला बॅचचे लेक्चर्स पण घ्यायचे आहेत आणि सगळ्या शिक्षकांचे रेकॉर्डेड व्हिडिओ पण रेकॉर्ड करायचे आहेत, है ना. त्यासाठी आम्ही थोडा टाइम कमी केलेला आहे, पण शिकवण्याची क्वालिटी मात्र तीच आहे, प्रश्न पण तसेच आम्ही एक्सप्लेन करणार आहोत. ठीक आहे, लेक्चरला करूयात सुरुवात. लेक्चरला पटकन लाईक करून घ्या, जेणेकरून मी करते आपल्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात. लेक्चर होपसो तुम्ही शेअर केलेलं असेलच आणि लवकरच लाईव्ह भेटणार आहोत आपण. आजचा पहिला प्रश्न, अ पेक्षा ब 20 वर्षांनी लहान आहे. दोघांच्या वयाची बेरीज 30 वर्ष असल्यास अ चं वय किती? 5, 25, 30, 32. दोघांच्या वयाची बेरीज 30 आहे, म्हणजेच एकाचं वय किती असेल दुसऱ्याचं वय किती आहे? एक 20 वर्षांनी लहान आहे म्हटला. चला, अ पेक्षा ब लहान आहे म्हणजे अ चं वय जर x असेल, ब चं वय काय असणार? x वजा 20. दोघांच्या वयाची बेरीज झाली 30. x अधिक x 2x वजा x इकडे येऊन वजा 20 इकडे येऊन अधिक 20 होणार. 30 अधिक 20 50. मग 2x, x बरोबर 50. x ची किंमत किती आली? 25. कोणाचं वय आलं 25? अ चं वय झालं 25, तर ब चं वय झालं 5. 20 वर्षांचा गॅप आहे ना दोघांमध्ये. मोठ्याचं वय 25 असणार, लहानाचं वय 20 असणार. अ पेक्षा ब लहान आहे असं लिहायचं नेहमी. ब लहान, अ मोठा, जो मोठा ते 25, जो लहान तो 5. दोघांची बेरीज 25 5 30. तोंडी सोडवू शकता. पुढचा प्रश्न, या क्रमामध्ये पुढचा शब्द काय येईल? साप्ताहिक, पाक्षिक, मासिक, त्रैमासिक, प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे वार्षिक, षण्मासिक, नियतकालिक, यापैकी नाही. साप्ताहिक म्हणजे जे 7 दिवसांनी येतं, पाक्षिक जे 15 दिवसांनी येतं, मासिक जे महिन्यांनी येतं, त्रैमासिक म्हणजे जे 3 महिन्यांनी येतं, त्यानंतर आहे जे 6 महिन्यांनी येतं षण्मासिक. आपले कुणाल सरांचा चालू घडामोडीच तुम्हाला मासिक आहे, त्रैमासिक आहे आणि सामासिक सुद्धा भेटतं आणि नंतर वार्षिकी सुद्धा येते. षण्मासिक नंतर की त्याला सहामाही पण म्हटलं जातं काही ठिकाणी.
विसंगत गट ओळखा. QOP WUV NLM JIH. विसंगत गट ओळखा. ओ नंतर P, P नंतर Q, U नंतर V, W, L M N I J H. काहीतरी गडबड आहे. कसं झालं? H I J, म्हणजे हे झालं विसंगत. हो ना? सोपे सोपे प्रश्न असतात काही वेळेला, जे बरेच जण म्हणतात वर्गीकरणावर प्रश्न विचारले नाहीत. विसंगत घटक म्हणजेच वर्गीकरण आहे. वर्गीकरण आणि विसंगत घटक वेगळं नाही, सेमच आहेत. ती 4 पर्यायांमधून 3 सारखे असतात, एक आपल्याला वेगळा पर्याय शोधावा लागतो. पुढच्या प्रश्नाकडे वळते, पण त्याआधी police bharti 2024 जी tikkar मराठीने 12वी बॅच लॉन्च केली आहे, जिचं नाव आहे निश्चय बॅच. तर या बॅचमध्ये तुम्हाला दररोज सर्व विषयांचे 4 तास लाईव्ह लेक्चर देणार आहोत. हेच लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात 6 महिने तुमच्याकडे असते. स्पेशल PYQ आम्ही यामध्ये ऍड केलेले आहेत. प्लस तुम्हाला दररोज टॉपिकनुसार MCQ देतोय, टॉपिकनुसार PDF सुद्धा देणार आहोत. तुम्हाला चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक मिळणार आहे आणि टोटल 10 ई बुक भेटणार आहे. प्रत्येक विषयाच्या 2, एक मेन बुक आणि एक प्रश्न उत्तरांची प्रॅक्टिस बुक ज्यामध्ये आहे. ज्यामध्ये अजून तुम्हाला आम्ही यामध्ये 100+ मॉक टेस्ट देणार आहोत. ई बुक तर सांगितलेलंच आहे. सगळ्यात महत्वाचं डाऊट सेशन आहे आणि बॅच संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट आहे. ही जी आपली 12वी बॅच आहे यामध्ये सध्या डिस्काउंट चालू आहे. तर 2500 रुपयाची बॅच तुम्हाला फक्त 599 ला भेटत आहे. जर तुम्ही कुपन कोड अप्लाय करत असाल पोलीस POLICE. Batch तुम्ही डायरेक्ट ऍपमधनं परचेस करू शकता किंवा आपल्या ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट केला तरी देखील चालेल. नंबर आहे 8233007373. वळतीये पुढच्या प्रश्नाकडे. विसंगत संख्या ओळखा. 121, 56, 84, 48. काय येणार? 121, कारण तो 11चा वर्ग आहे. बघा बरं, हा 11चा वर्ग. 56, 7चा वर्ग अधिक 7 किंवा 8चा वर्ग वजा 8, 84, 9चा वर्ग वजा 3, 48, 7चा वर्ग वजा 1. म्हणजे असं काही लॉजिक बसत नाहीये, जस्ट तुम्हाला सांगायला, नाही तुम्ही म्हणाल. पुढचा प्रश्न पाहूयात. A B C D E या 5 व्यक्ती आहेत, त्यांपैकी C हा सर्वात मोठा आहे. D चं वय 5 वर्ष आहे. प्रत्येक व्यक्तीच्या वयामध्ये फक्त 5 वर्षाचा फरक आहे. ए आणि डी यांच्यामध्ये फक्त ई आहे, तर बी चं वय काय? 5, 15, 20 सांगता येत नाही. आपल्याकडे 5 व्यक्ती आहेत. सी हा सर्वात मोठा आहे.
डी चं वय 5 आहे, म्हणजे डी हा सगळ्यात छोटा झाला, बरोबर आहे. ए आणि डी यांच्यामध्ये फक्त ई आहे. मग आता झाला आपला बी, इथे असणार बी. मग आता बघा, डी 5 वर्षाचा आहे, हा 5 दुने 10, 15, 5 चौक 20, 5 5 25. एकदा सगळं चेक करून बघा. 5 व्यक्ती आहेत. सी सगळ्यात मोठा आहे, डी चं वय 5 म्हणजे डी सगळ्यात लहान झाला. प्रत्येक व्यक्तीच्या वयात 5-5 वर्ष, 5 दुने 10, 15, 20, 25. ए आणि डी च्या मध्ये फक्त ई आहे. बी चं वय विचारलं होतं, बी चं वय किती आहे? 20 वर्ष. त्यामुळे तुमचा आवडता पर्याय जो आहे सांगता येत नाही, ते उत्तर येऊ शकत नाही. बाय डिफॉल्ट तुम्हाला आवडतं, सांगता येत नाही, माहिती अपूर्ण आहे, यापैकी नाही, हे ऑप्शन तुमचे सगळ्यात जास्त फेवरेट, जे आजकाल ती उत्तरं खूप कमी असतात. पुढच्या प्रश्नावर चला. जर कॅट बरोबर 3 1 20 असेल तर फीट बरोबर किती? 35, 6 9 20, 6 9 21, 7 9 20. आता कॅट सांकेतिक भाषेचा प्रश्न. सी 3 वर आहे, ए 1 वर आहे, टी 20 वर आहे. फीट एफ 6 वर आहे, आय 9 वर आहे, टी 20 वर आहे. उत्तर किती आलं? 6 9 20. पर्याय क्रमांक आहे दुसरा. जे वर्ण आहे त्या वर्णांचे स्थान लिहायचे होते आपल्याला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. ठीक आहे, आकृतीचा प्रश्न आहे कुठला? घन आणि फासाचा. शेजारील आकृती दुमडून घन बनवल्यास 5 हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही? 4 1 2 3. आता खूपदा सांगितलेलं आहे, घन आणि फासामध्ये जे एकमेकांच्या विरुद्ध असतात ते एकमेकांच्या सोबत नसतात. तुमच्या फ्रेंड्स मध्येच जे एकमेकांच्या विरुद्ध असतात ते विरुद्धच दिसतील, ते एकमेकांच्या सोबत कधीच दिसणार नाही. जो आपला फासा असतो तर आपल्याला एका टायमाला 3 बाजू दिसतात, 3 दिसतच नाही. पण ज्याच्या विरुद्ध जी वरची दिसतीये ती खालची बाजू दिसणार नाही. म्हणजे एक जर वर असेल त्याच्या विरुद्ध जो अंक आहे तो आपल्याला दिसणारच नाही, त्याच्या सोबतचे अंक दिसतील, हो ना. मग त्यांनी काय विचारलंय? 5 अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही, म्हणजे 5च्या बाजूला नको, म्हणजेच 5च्या विरुद्ध अंक म्हटलंय. आता जेव्हा आपल्याला उलगडलेला फासा दिला जातो तेव्हा काय करायचं? एक सोडून एक अंक हे एकमेकांच्या विरुद्ध असतात. 1 हा नाही, 1च्या विरुद्ध 5.
6 च्या विरुद्ध 3, उरलं काय? 4 च्या विरुद्ध 2. मग त्यांनी विचारलं होतं 5च्या विरुद्ध, 5च्या विरुद्ध आहे 1 हा अंक, म्हणून पर्याय क्रमांक येणार दुसरा. बघा, जे नवीन आहेत त्यांना पहिल्याच दिवशी कळणार नाही, कारण जन्माला आल्या आल्या काय आपल्याला चालायला, बोलायला, खायला येत नव्हतं, चावायला वगैरे, हो ना. मग तुम्हाला लगेच समजणार नाही, हळूहळू लेक्चरमध्ये प्रश्न ऍड करेल, जसं जसं तुम्हाला समजत जाईल. पुढच्या पोलीस भरतीपर्यंत तुम्हाला मी नीट बनवून देईल. कॅलेंडरचा पुढचा प्रश्न आहे आपला. 2016 सालचा पहिला दिवस शुक्रवारी येतो, तर 2017 सालातला मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी येईल? सोमवार, मंगळवार, रविवार, शनिवार. आता यामध्ये बरेच विद्यार्थ्यांचे प्रश्न, मॅडम मग काय आम्ही सगळे दिन विशेष पाठ करायचे का? पाठ काहीच करायचं नाहीये, लक्षात ठेवायचं आहे, बरोबर आहे. आता 2016 सालचा पहिला दिवस म्हणजेच 1 जानेवारी 2016 ला वार होता शुक्रवार. लिहून घ्या, काय सांगितलं, लिहून घ्या. तर आपल्याला मराठी भाषा दिन जो असतो 27 फेब्रुवारी 2017. आता बघा, 1 जानेवारी 2016 पासून 1 जानेवारी 2017 पर्यंत एकूण वर्ष आहे 1, पण 16 ते 17, 16 हे लीप वर्ष आहे, वार 2 ने पुढे जाणार, बरोबर आहे. लीप वर्ष ज्याच्या शेवटी 2 जे आकडे असतात त्याला 4 ने पूर्ण भाग घ्यायला पाहिजे, ठीक आहे. पण आता बघा, 1 जानेवारी 2016 पासून 1 जानेवारी 2017 ला आपण वार 2 ने पुढे घेतला, शुक्रवारच्या पुढे 2, शनिवार रविवार. आता 1 जानेवारी 2017 पासून 27 फेब्रुवारी 2017 पर्यंत आपण येऊ शकतो. कसं? तर जानेवारी महिन्याचे 31 दिवस असतात, त्याच्यातला पहिला दिवस गेला, उरले 30 दिवस, त्याला 7 ने भागलं, बाकी 2 आले. फेब्रुवारी महिन्याचे 27 दिवस आहेत, त्याला 7 ने भागलं, बाकी 6 आले. 7 त्रिक 21, 22, 23, 24, 25, 26, 27, बरोबर आहे. 2 अधिक 6 8, 8 ला पुन्हा 7 ने भागलं, बाकी 1 आले. म्हणजे आता आपल्याला रविवारच्या पुढे एक दिवस सोमवार, म्हणजे मराठी भाषा दिन कधी आला? सोमवारी आला. जेवढे दिवस गेले असतात ते घ्यायचेच नाही. 31 मधनं गेले 30 दिवस, 7 ने भागलं 2, 27 ला 7 ने भागलं 6, 6 2 8 ला 7 ने भागलं 1 बाकी, म्हणून 1 ने वार पुढे. कॅलेंडर मध्ये नेहमी बाकी घ्यायची, हे वारंवार सांगत राहणार मी.
नातेसंबंधाचा प्रश्न वाचून वाचून सोडवायचा आणि इमॅजिन करायचं. क्यू ची आई ही पी ची बहीण आणि एम ची मुलगी आहे. क्यू ची आई ही पी ची बहीण आणि एम ची मुलगी आहे. एस ही पी ची मुलगी आहे आणि टी ची बहीण आहे. तर एम चे टी सोबत नातं काय, म्हणजे एम ही टी ची कोण? आता ही आई किंवा बहीण म्हणजे ही स्त्रीलिंग, ही मुलगी स्त्रीलिंग, एवढंच नातं समजते आपल्याला, हो ना. त्यांनी सांगितलं एम चा टी शी संबंध काय, एम टी च कोण, आपल्या वडिलांची आई किंवा आपल्या आईची आई किंवा वडिलांची वडील किंवा आईचे वडील. ठीक आहे, तर ते या तर आजी असतील किंवा आजोबा असतील, या तर मम्मीकडील आजी आजोबा असतील किंवा वडिलांकडील आजी आजोबा असतील. लिंग फिक्स नाही. पी पण स्त्री आहे का पुरुष आहे माहित नाही, हे पण स्त्री आहे का पुरुष आहे माहित नाही, पण शेवटी झाली तर आई किंवा वडीलच. पी ची आई किंवा वडील, टी ची आई किंवा वडील. आजचे प्रश्न छान आहेत बरं का, नीट लक्षात द्या, म्हणजे लक्ष द्या, म्हणजे चुकणार नाही आणि समजून घ्या. आणि नाही समजलं तर कमेंट मध्ये विचारा बाबांनो, मी सांगते. पुढचा प्रश्न, मुंबई नाही पुढचं, मुंबई police bharti 2024 साठी 10 प्रश्नपत्रिकेचा संच, ज्यामध्ये प्रत्येकी 100 प्रश्न आहेत, अशी मॉक टेस्ट तुम्हाला फक्त 49 रुपयाला उपलब्ध आहे आपल्या tikkar marathi ऍप मध्ये, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण प्लस तुम्ही पेपर सोडवल्यानंतर तुमची रँकिंग तुम्हाला समजणार आहे. ज्यांना परचेस करायचं ऍप मधून परचेस करा किंवा ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सदर संख्या मालिकेतील चुकीचा अंक ओळखा. 4, 31, 130, 349, 728, 1339. ऑप्शन आहे 130, 728, 31 यापैकी नाही. हा प्रश्न खूप भारी आहे. जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. 4 म्हटलंय ना, एकाचा घन अधिक 3, 1 अधिक 3 4, तीनाचा घन अधिक 4, 27 अधिक 4 31, 5चा घन अधिक 5, 125, 5 130, 7चा घन अधिक 7, 343 अधिक 7, सॉरी 6, हे असं आहे माझं.
349. 9चा घन अधिक 7. इथेच तुम्हाला कळणार आहे आता. बर, आधी मला एक गोष्टीचं उत्तर द्या की 9चा घन किती? 729. तर या 729 मध्ये तुम्हाला 7 मिळवायचं. उत्तर 736 पाहिजे होतं. 11चा घन अधिक 8, 1331 अधिक 8, 1339. मग आता काय केलं आहे आधी ते समजून घ्या. विषम संख्यांचा घन 1 3 5 7 9 11, त्यामध्ये क्रमागत 3 4 5 6 7 8 मिळवले आहेत. 1 मध्ये 3, 3 मध्ये 4, 5 मध्ये 5, 7 मध्ये 6, 9 मध्ये 7, 11 मध्ये 8. घन अधिक ती संख्या नाहीये, घन अधिक क्रमागत संख्या दिलेली आहे. म्हणजे आता आपल्याला 728 च्या ऐवजी 736 पाहिजे होतं, म्हणून विसंगत झालाय पर्याय क्रमांक दुसरा 728. पुढचा प्रश्न खूप वेळा घेतलाय तुमच्याकडून, पण बघू तुम्हाला आठवतंय का. 5 पुरुष ए बी सी डी आणि ई हे वृत्तपत्र वाचतात. जो पहिल्यांदा वृत्तपत्र वाचतो तो सी कडे देतो. चला 1 2 3 4 5. जो पहिल्यांदा वाचतो तो सी कडे देतो, म्हणजे सी दुसरा झाला. बरं, जो शेवटी वृत्तपत्र वाचतो त्याने ते ए कडून घेतलं आहे, म्हणजे ए चौथा झाला. जो शेवटी वाचतोय तो ते ए कडून घेतोय. ई हा पहिला किंवा शेवट नाही. बघा ई पहिले पण नाही शेवट पण नाही, म्हणजे ई मध्ये बसला. उत्तर आलंय तसं तुमचं तर. बरं, परत बी आणि ए च्या मध्ये 2 जण आहेत. इथे बी नाही घेऊ शकत, इथे बी, बी आणि ए च्या मध्ये 2 जण आहे, मग ए झालं, बी झालं, सी झालं, इथे बसला डी. मग आता त्यांनी काय सांगितलंय, खालीलपैकी कोणती रचना बरोबर आहे. मग आता बघा पहिले बी, मग सी, मग ई, मग ए आणि डी, म्हणजे खालीलपैकी कुठली रचना बरोबर झाली, पर्याय क्रमांक तिसरी झाली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूयात. 1981च्या ऑक्टोबर 1 तारखेला गुरुवार होता, तेव्हापासून पाचव्या रविवारच्या 4 दिवस आधी कोणती तारीख होती? 28 October, 29 October, 27 October, 1 November. 1981च्या October 1 तारखेला गुरुवार होता, बरोबर आहे. तर तेव्हापासून पाचवा रविवार. आता 1 तारखेला गुरुवार, गुरुवारी 1 तारीख, शुक्रवारी 2 तारीख, शनिवारी 3 तारीख, रविवारी 4 तारीख. आता प्रत्येक वार हे 7 दिवसांनी येतो. 4च्या पुढे 7 11ला येणार, 11च्या पुढे 7 18ला येणार, 18च्या पुढे 7 25ला येणार, 25च्या पुढे 7 26, 27, 28, 29, 30, 31, 32 नसतं ना, म्हणजे 1 नोव्हेंबर. काय आलं तुमचं? 1 नोव्हेंबर, पाचवा रविवार. त्यांनी काय सांगितलं होतं? ऑक्टोबरच्या 1 तारखेला गुरुवार, तेव्हापासून पाचवा रविवार, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा रविवारच्या 4 दिवस आधी, एक दिवस आधी 31, दुसऱ्या दिवस आधी 30, तिसऱ्या दिवस आधी 29, चौथ्या दिवस आधी 28. उत्तर काय पाहिजे आपल्याला? 28 ऑक्टोबर. खूप वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे हा. बरोबर आहे, ठीक आहे. तर हे होते आपले आजचे प्रश्न. प्रश्न आवडले असतील, स्पष्टीकरण आवडलं असेल, शिकवलेलं समजलं असेल किंवा नसेल समजलं, जे काही असेल ते कमेंटमध्ये सांगा. लेक्चर आज इथे थांबवतीये. लेक्चर आवडत असेल तर लाईक करा, लेक्चरला शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. सगळ्यांना धन्यवाद. लेक्चरला कमेंट आणि लाईक पाहिजेच, कंपल्सरी आहे. ठीक आहे, अभ्यास करा. बाकी काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये टाकून ठेवा, मी पुढच्या लेक्चरला सॉल्व्ह करून देईन. चलो, thank you.